नाशिक जिल्ह्यात शिक्षक व मुख्याध्यापकांविरोधात गंभीर आरोप होत असून शिक्षण क्षेत्रातील भ्रष्टाचाराविरोधात इगतपुरी तालुक्यातील शिवनाथ हरिश्चंद्र डावखर यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. मिळालेल्या माहितीनुसार जिल्ह्यातील अनेक शिक्षक व मुख्याध्यापक हे शासनाने ठरवून दिलेल्या मुख्यालयात राहत नसून तरी देखील विविध भत्ते घेऊन शासनाची फसवणूक करत आहेत. या संदर्भात डावखर यांनी विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, शिक्षण उपसंचालक, जिल्हा परिषद व पंचायत समितीकडे वारंवार तक्रारी केल्या. उपोषण, अगदी आत्मदहनाचा इशारा देऊनही प्रशासनाने अद्याप कोणतीही कारवाई केली नसल्याचा गंभीर आरोप त्यांनी व्यक्त केला आहे. त्याचबरोबर मराठा विद्याप्रसारक समाज कार्यालय, गंगापूर रोड, नाशिक यांच्यावरही त्यांनी थेट भ्रष्टाचाराचा आरोप केला आहे. विद्यार्थ्यांकडून सुरक्षा निधी वसूल केला जात असला तरी त्यांची पावती विद्यार्थ्यांना दिली जात नाही. या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा डावखर यांचा आरोप आहे. डावखर यांचे वक्तव्य, जोपर्यंत शासन यावर ठोस कारवाई करत नाही तोपर्यंत माझे आमरण उपोषण सुरूच राहील. अठरा ऑगस्टपासून डावखर यांचे हे आमरण उपोषण विभागीय आयुक्त कार्यालय, नाशिक रोड येथे सुरू असून तोवर प्रशासनाने काय भूमिका घेतली जाते याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. शिक्षण क्षेत्रातील भ्रष्टाचाराविरोधातील या लढ्याला प्रशासनाकडून न्याय मिळतो का हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. AAVAJ JANATECHA NEWSसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
माझं नाव शिवनाथ हरिश्चंद्र डावखर, राहणार गिरणारे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. माझा विषय इगतपुरी तालुक्यातील शिक्षक हे मुख्यालय राहत नाही. गव्हर्नमेंटचा आदेश त्याचा जी आर असल्या असून सुद्धा ते राहत नाही. यांनी वारंवार यांच्या विरुद्ध मी तक्रार केलेली असून सुद्धा यांच्यावर कुठल्याच प्रकारची कारवाई केलेली जात नाही. त्यामुळं मी आज इथं काल अकरा अठरा अकरा अकरा
अठरा आठ
अठरा आठ पासून मी इथं उपोषणाला बसलेलो आहे. तसेच मराठा विद्या प्रसारक समाज मंडळ नाशिक यांनी सुद्धा यांच्या शाखेनं शाळा, कॉलेज, विद्यालय, महाविद्यालय हे शिक्षक विद्यार्थ्यांच्याकडून विद्यार्थिनींकडून पाच हजार रुपये त्यांची सुरक्षा निधी घेतल्या जाते. त्या बदल्यामध्ये त्यांना पावती दिल्या जाते, पण हे कुठल्या प्रकारची पावती दिल्या जात नाही. तसेच त्यांचे इन्शुरन्स विमा कंपनीला पैसे दिल्या देण्याचे तरतूद आहे, पण हे कुठले देत नाही. जेणेकरून अपघात झाला किंवा अपंगत्व आला त्यातून त्यांना त्याची ती नुकसान भरपाई मिळते. पण ही असे कुठले कोणाला पैसे न देता स्वतःच हे गडप करतात आणि यांनी त्याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. यांचीही तक्रार केलेली आहे, परंतु यांच्याविषयी सुद्धा आजपर्यंत कुठल्या प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही.
आपलं जे आमरण उपोषण आहे, जोपर्यंत आपल्या अटी शर्ती मान्य होत नाही तोपर्यंत बेमुदत आमरण उपोषण हे चालूच राहणार आहे का?
हम्म कारवाई आमरण उपोषणा जोपर्यंत संबंधित त्यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत माझे आमरण उपोषण हे सुरूच राहील.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.